आदिवासी ग्रामीण भागामध्ये आपण या ठिकाणी मीडियावाले या ठिकाणी उपस्थित झालात. पहिल्यांदा आपले इंगळून ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या समवेत माझं नाव विजय डामसे, ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रगतिशील शेतकरी मारुती मुदगुण, नामदेव डामसे, मंगेश शिंदे आणि काही ग्राम या ठिकाणी हातपीचे ग्रामस्थ आमच्या दुर्गाडीचे या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला यासाठी बोलवण्याचे एकच कारण की या पुलाची ब्रिटिशकालीन असणारा हा पूल, याचं सातत्याने या ठिकाणी आम्ही चार पाच वर्ष लगेच पाठपुरावा करतो. या पुलाची परिस्थिती आता एकदम बिकट झालेली असून त्याच्यात जे चौथर आहे त्याच्या दगडी या ठिकाणी पडलेल्या आहेत. दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास प्रकल्प घोडेगावचे सन्मान्य देसाई साहेब यांच्याकडं मी स्वतः त्या ठिकाणी एक निवेदन दिलं. या पुलाची त्यांना फोटो वगैरे पाठवला आणि परिस्थिती पाठवली. त्यांनी तात सक्षम अशा अधिकारी म्हटलं तरी चालेल, त्यांनी लगेच त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करून पत्र जिल्हाधिकार्यालय, जिल्हा परिषद पुणे, शिवणला सुद्धा आणि सर्वांना त्या ठिकाणी बांधकाम विभाग या डिपार्टमेंटला त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर ते पत्र गेलं. पण एकच गोष्टाची खंत वाटते की हा पूल एवढा जुना असून या ठिकाणी आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, आरोग्य केंद्र आहे, बावीस गावं या पुलाला जोडणार आहे. प्रत्येक जण म्हणतो पर्यटन तालुका झाला. परिस्थिती भौगोलिक पाहिली तर बघा तुम्ही रस्त्यांची परिस्थिती बघा आता. आणि या पुलाला सातत्याने प्रयत्न करता येतो. बजेट मध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समिती जुन्नर यांनी सुद्धा चार वेळा मंत्रालय या ठिकाणी बजेट प्लेटमध्ये पाठवलं होतं, पण त्याला अजूनपर्यंत त्या ठिकाणी मंजुरी आली नाही. आणि हा जो पूल आहे हा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असल्यामुळं जो रस्ता आहे त्याच्यावरती हा मीना नदीवरी इंगळून आणि शिवली पूल आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणावरून भिवाडे शिवली येणारे शाळेतले विद्यार्थी असतात, कमीत कमी दोनशे अडीचशे विद्यार्थी आहेत. शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आहे. या पुलाचं लवकरात लवकर जर काम मार्गी लागलं नाही तर दिलेल्या निवेदनाप्रमाणे हे निवेदन बीडूपर्यंत, जिल्हा शिवमपर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापर्यंत गेलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी उपोषण आहे ते आता आम्हाला फिक्स करावं लागेल आणि त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागेल. हा पूल आम्ही माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी सुद्धा याच्यावरती चांगल्या पद्धतीने फॉलोअप घेतला होता. जिल्हा नियोजनला सुद्धा त्या ठिकाणी अतुल शेठ बेनकेंनी त्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं पत्र त्या ठिकाणी गेलेलं आहे की या पुलाला निधी उपलब्ध व्हावा, पण त्या ठिकाणी होऊन अजून सहा कोटी रुपये या पुलाच्या एस्टिमेट झालेला आहे. तरी या ठिकाणी आमची कळकळीची प्रशासनाला विनंती आहे आणि जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री ही आजीदादापर्यंत ही गोष्ट पोचावी या खंताने आपल्याला या ठिकाणी बोलवलं. आणि या पुलासाठी आदिवासी दुर्गम भागातला हा पूल असून हा जर पूल उद्या भविष्यात कुठलीही घटना घडली तर शिंद्या मार्गे त्या ठिकाणून आमच्या विद्यार्थ्यांना यावं लागेल, शेतकरी वर्गाला जावं लागेल, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होईल. तरी आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी विनंती की लवकर लवकर प्रशासनाने त्या ठिकाणी जिल्हा परिषद शिवा असतील, कलेक्टर साहेब असतील, आजी माजी आमदार असतील, खासदार साहेब असतील, यांना सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्रच मिळून या पुलासाठी प्रयत्न करावे. आणि त्या ठिकाणी आमचे प्रयत्न तर ग्रामस्थांनी सातत्य त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे फॉलोअप आहे. जर आता आम्ही त्या ठिकाणी प्रशासनावरती शिंतोडे का उडू शकत नाही, कारण त्यांचं काम ते नेहमी सातत्याने करतात. ते आता सुद्धा जिल्हा परिषदनी बजेट जिल्हा नियोजनला सुद्धा ते पूल त्यांच्याकडे असल्यामुळे ते बजेट प्लेटचं ते एस्टिमेट सुद्धा त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. तरी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की त्या ठिकाणी आम्हाला मोर्चाच्या मोर्चा किंवा उपोषणात बसण्यास भाग पाडू नये हीच विनंती सर्वांना आम्ही करतो. तुम्ही तरी या पुलाला लवकर लवकर त्या ठिकाणी निधी उपलब्ध व्हावा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि हा भाग फार मोठा आहे, या पर्यटन सुद्धा बाहेरचे या बरेचसे या ठिकाणी वरती आंबे हातवी या ठिकाणी जातात, तरी या पुलाची दुरावस्था आहे. सातत्याने या ठिकाणी आम्ही तीन चार वर्षापासून पुलासाठी प्रयत्न करतो. आता सर्व त्या ठिकाणी एस्टिमेट वगैरे सर्व त्या ठिकाणी पोच झालेला आहे, तरी पुलाला लवकर लवकर त्या ठिकाणी निधी उपलब्ध आहे हीच विनंती करतो.
नाही, बोल.